विधिमंडळाच्या लॉबीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे दोन आमदार भिडले. मंत्री दादा भुसे आणि महेंद्र थोरवे यांच्यात धक्काबुक्की झाल्याचं समोर आलं. ज्या विधिमंडळात कायदे बनवले जातात, ज्यांच्याकडून जनतेला सभ्य कारभाराची अपेक्षा असते, त्याच विधिमंडळाच्या लॉबीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे दोन आमदार भिडले. मंत्री दादा भुसे आणि महेंद्र थोरवे यांच्यात धक्काबुक्की झाल्याचं समोर आले. मालेगावचे आमदार दादा भुसे आणि कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यामध्ये विधिमंडळाच्या लॉबीमध्ये बाचाबाची आणि धक्काबुक्की झाली. हा मुद्दा विरोधकांनी उचलून धरत पुन्हा एकदा टीकास्त्र सोडले. ऐन निवडणुकीच्या तोंडावर दोन सत्ताधारी नेत्यांमध्येच वाद झाला, त्यामुळे एकनाथ शिंदे यांची गोची झाली आहे. पण शिवसेनेतील आमदारांमुळे याआधीही एकनाथ शिंदे अडचणीत आले आहेत. दादा भुसे यांच्या आधी 8 आमदारांनीही वाद वाढवलाय. त्यामध्ये सदा सरवणकर, प्रकाश सुर्वे, अब्दुल सत्तार यांच्यासह gulabrao patil आणि संजय शिरसाट यांचा समावेश आहे. तर या नेत्यांबद्दलचा आणि नेमका वाद काय आहे याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, गणेश विसर्जनासाठी काढण्यात आलेल्या मिरवणुकीत शिवसेना आणि शिंदे गटाच्या समर्थकांमध्ये राडा झाला होता. यावेळी दादर पोलीस ठाण्याबाहेर गोळीबार झाला होता. हा गोळीबार शिंदे गटाचे आमदार सदा सरवणकरांनी केल्याचा आरोप झाला होता. त्यानंतर बॅलिस्टिक तज्ज्ञांच्या अहवालानुसार ज्या बंदुकीतून बुलेट फायर करण्यात आली होती ती सदा सरवणकरांचीच होती हे स्पष्ट झालं होतं. पोलिसांनी घटनास्थळावरून काडतुसं आणि सदा सरवणकरांच्या बंदुकीचे नमुने तपासले होते. बॅलिस्टिक तज्ज्ञांच्या अहवालात स्पष्ट करण्यात आलं होतं की जप्त केलेली काडतुसं आणि त्यांच्या बंदुकीचे नमुने जुळाले आहेत. पण पोलिसांच्या रिपोर्टमध्ये सदा सरवणकर यांना क्लीन चिट देण्यात आला होता. गणेश विसर्जनाच्या दिवशी प्रभादेवी परिसरात शिवसेना ठाकरे गटाकडून गणेश भक्तांचे स्वागत करण्यासाठी मंच उभारण्यात आला होता. मात्र या मंचाच्या शेजारी शिंदे गटाने देखील आपला मंच उभारला होता. त्या दरम्यान दोन्ही गटात शाब्दिक बाचाबाची देखील झाली. या वादाचे रूपांतर मध्यरात्रीतील राड्यात झाले. तसेच मागाठाणेचे आमदार प्रकाश सुर्वे यांनी ऑगस्ट 2022मध्ये दहिसर कोकणी पाडा येथे एका जाहीर कार्यक्रमात कार्यकर्त्यांना संबोधित करताना चिथावणीखोर वक्तव्य केले. कोणी कामात आडवा येत असेल तर हात तोडा, हात तोडू शकत नसाल तर पाय तोडा, दुसऱ्या दिवशी टेबल जामीन मिळेल, काळजी करू नका, आम्ही कोणाशीही भांडणार नाही, पण कोणी आमच्याशी भांडत असेल तर आम्ही त्यांनाही सोडणार नाही, असं वक्तव्य प्रकाश सुर्वे यांनी केले होते. त्या वक्तव्यानंतर वाद निर्माण झाला होता.
एका म्युझिक कंपनीचा मालक राजकुमार सिंह अपहरण प्रकरणात प्रकाश सुर्वे यांचा मुलगा राज सुर्वे यांच्या नावाचाही समावेश होता. राज सुर्वे हा फरार होता. पोलिसांकडून त्याचा शोध घेतला जात होता. राज सुर्वेवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणामुळेही प्रकाश सुर्वे अडचणीत सापडले होते. शिवाय मित्रांनो, सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार यांनी गेल्या वर्षी राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले होते. सुप्रिया सुळे इतकी भिकार झाली असेल तर सुप्रिया सुळे यांना देखील खोके देऊ असं सत्तार यांनी म्हटले होते. सत्तार यांच्या याच वक्तव्यावरून त्यांच्यावर टीका झाली. मंत्री अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त गौतमी पाटील यांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम सुरू झाल्यानंतर समोर बसलेल्या काही तरुणांनी हुल्लडबाजी सुरू केली आणि त्यामुळे कार्यक्रम थांबवावा लागला. कार्यक्रम थांबल्याने अब्दुल सत्तार माईक घेऊन थेट व्यासपीठावर पोहोचले. त्यांनी पोलिसांना हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांवर थेट लाठीचार्ज करून त्या तरुणांना जेलमध्ये टाकण्याच्या सूचना दिल्या. धक्कादायक म्हणजे कार्यक्रमात गोंधळ घालणाऱ्या लोकांना कुत्र्यासारखं मारा, त्यांचं कंबरडं मोडा. 1000 पोलिसांचा बंदोबस्त असून 50,000 लोकांना मारायला काय हरकत आहे? लाठीचार्ज करा, इतकं मारा की त्यांच्या बसण्याच्या जागेची हाडं तुटली पाहिजेत, असंही सत्तार म्हणाले होते. आघाडी सरकारमध्ये आमदार असताना अब्दुल सत्तार यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यात एका शेतकऱ्याच्या शेतात जाऊन त्याला दमदाटी करत सत्तार यांनी शिवीगाळ केली होती. सोबतच हिंदूंचं दैवत असलेल्या हनुमानाचं नाव घेत सत्तार यांनी ही शिवीगाळ केली होती. त्यामुळे यावरून देखील त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका झाली होती. 2010मध्ये काँग्रेसमध्ये असताना छत्रपती संभाजीनगर शहरातील एका हॉटेलमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. याच मेळाव्यात सत्तार आणि एका काँग्रेस कार्यकर्त्यामध्ये बाचाबाची झाली. त्यामुळे सत्तार यांनी या कार्यकर्त्याला लाथ मारली होती. या घटनेचा व्हिडिओ समोर आल्यावर अब्दुल सत्तार यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. शिवाय मुख्यमंत्री शिंदे यांच्या मंत्रिमंडळात कृषी मंत्री असताना अब्दुल सत्तार यांचा बीड येथील एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. बीड जिल्ह्यात पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी गेलेल्या अब्दुल सत्तार यांनी जिल्हाधिकाऱ्यांना चक्क दारू पिता का अशी विचारणा केली होती. यावरून देखील त्यांच्यावर टीका झाली होती. यानंतरचे आमदार आहेत संजय गायकवाड. मित्रांनो, शिवसेनेत फूट पडण्याआधी बुलढाण्याचे संजय गायकवाड फार समोर आलेले दिसले नाहीत. पण जेव्हा शिवसेनेत फूट पडली, ही सगळी मंडळी शिंदेंसोबत गेली तेव्हापासून माध्यमांमध्ये जास्त चर्चेत येऊ लागली. फक्त चर्चेतच नाही तर काही विधानांमुळे वादातही येऊ लागली. वादग्रस्त विधानांमुळे संजय गायकवाड नेहमीच चर्चेत राहिले. आता पुन्हा त्यांनी एक वादग्रस्त विधान केलं. मी वाघाची शिकार करून त्याचा दात गळ्यात बांधला, बिबट्या वगैरे तर आपण असेच पळवतो, असं वक्तव्य संजय गायकवाड यांनी केलं.
जमीन बळकावल्याप्रकरणी आमदार संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. महिलेची शेतजमीन हडपून तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गायकवाड यांच्यावर आरोप होता. या प्रकरणी आता गुन्हा दाखल झालाय. आमदार संजय गायकवाड यांचा शिवजयंती मिरवणुकीदरम्यानचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. मिरवणुकीत आमदार संजय गायकवाड युवकांना पोलीस काठीने मारहाण करताना या व्हिडिओत दिसत आहे. त्यांच्या बॉडीगार्डची काठी घेऊन युवकांना सपासप मारहाण ते करत आहेत. पोलिसांच्या उपस्थितीमध्ये तरुणांना मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संजय गायकवाड अडचणीत सापडले. मराठा आरक्षणावरून छगन भुजबळ यांना संजय गायकवाड यांनी शिवीगाळ केली होती. याची ऑडिओ क्लिपही व्हायरल झाली होती. 95% सरासरी कर्मचाऱ्यांकडे हरामाची कामे असल्याचं वक्तव्यही संजय गायकवाड यांनी केले होते. यानंतरचे पाचवे आमदार आहेत संतोष बांगर. हिंगोलीच्या कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे संतोष बांगर आणि वाद काही नवा नाही. ते अनेकदा वादात अडकले आहेत. 26 जून 2022 रोजी शिवसेनेसोबत बेईमानी करणाऱ्यांच्या बायका त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाहीत, त्यांची मुले अविवाहित मरतील या विधानानंतर वाद झाला होता. 17 जुलै 2022 रोजी गद्दार म्हणणाऱ्यांच्या कानाखाली आवाज काढा या विधानानंतर मोठा वाद झाला. 15 ऑगस्ट 2022 रोजी मध्यान्ह भोजन योजनेतील जेवण पुरवठा करणाऱ्या गोडाऊनमधील व्यवस्थापकास मारहाण केली. 14 ऑक्टोबर 2022 रोजी पीक विमा कंपनीच्या कार्यालयात तोडफोड, कृषी अधीक्षकाला शिवीगाळ आणि धमकावलं. ऑक्टोबर 2022मध्ये हॉस्पिटलच्या बिलावरून एका डॉक्टरला फोनवरून धमकी दिल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. इतकेच काय तर ठाकरे गटात असताना आमदार संतोष बांगर यांनी नारायण राणे यांचा कोथळा बाहेर काढण्याची धमकी दिली होती. 4 नोव्हेंबर रोजी मंत्रालयातील पोलिसांना शिवीगाळ केल्याचा आरोप त्यांच्यावर होता. मध्यान्ह भोजन योजनेत निकृष्ट दर्जाचं अन्न देण्याच्या आरोपावरून ऑगस्ट महिन्यात संतोष बांगर यांनी एका उपहारगृहाच्या व्यवस्थापकाला मारहाण केली होती. त्यांनी त्या व्यवस्थापकाच्या कानशिलात लगावली होती. मोदी पुन्हा पंतप्रधान झाले नाहीत तर मिशी कापेन असेही वक्तव्य संजय बांगर यांनी केले होते. आईबाबांना मलाच मतदान करायला सांगा असं संजय बांगर यांनी शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना सांगितलं. त्यामुळेही वाद निर्माण झाला होता. यानंतरचे सहावे आमदार आहेत तानाजी सावंत. सत्तांतर होताच मराठा समाजाला आरक्षणासाठी खाच निर्माण केल्याचे वक्तव्य मंत्री तानाजी सावंत यांनी केले होते व त्यानंतर वाद निर्माण झाला होता. तानाजी सावंत यांनी त्यानंतर माफीही मागितली होती. पालघर जिल्ह्यातील हत्तीरोग प्रतिबंधक उपाययोजनेसंदर्भात पकडण्यात आलेल्या डासांच्या संख्येवरून विरोधकांनी खिल्ली उडवली होती.
पुण्यातील ससून रुग्णालयात हाफकिन या व्यक्तीकडून औषधं घेणं बंद करा या वक्तव्यावरून त्यांना उत्तर देताना त्यांची दमछाक झाली होती. फडणवीस सरकारमध्ये जलसंधारण मंत्री असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील धरण फुटीबाबत तानाजी सावंत यांनी मत व्यक्त करताना खेकड्यांचा उल्लेख केला होता. यानंतरचे आमदार आहेत गुलाबराव पाटील. जळगावात आयोजित एका कार्यक्रमात बोलताना राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी एक जाहीर वक्तव्य केलं, ज्यामुळे ते चांगलेच अडचणीत आले. मंत्र्यांपेक्षा डॉक्टर बरे. स्त्रीरोगतज्ञ कधीच हातपाय बघत नाही आणि हातपाय बघणारा कधीही स्त्रीरोगतज्ञ होऊ शकत नाही, असं विधान मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलं होतं. मंत्री गुलाबराव पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सुषमा अंधारे यांचा नटी असा उल्लेख करत त्या वसारलेलं भांडं असल्याचं वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. गुलाबराव पाटील यांनी हेमा मालिनी यांच्यावर केलेल्या वक्तव्यामुळे त्यांच्यावर टीका झाली होती. आपल्या मतदारसंघातील रस्त्यांची तुलना त्यांनी अभिनेत्री आणि भाजप खासदार हेमा मालिनी यांच्या गालाशी केली होती. यानंतरचे आमदार आहेत संजय शिरसाट. आमदार संजय शिरसाट यांनी प्रियांका चतुर्वेदीवरील केलेल्या वक्तव्याने वाद झाला होता. आदित्य ठाकरेंनी प्रियांका चतुर्वेदी यांचं सौंदर्य पाहून राज्यसभेची उमेदवारी दिली असे संजय शिरसाट म्हणाले होते. सुषमा अंधारे या सर्वांनाच भाऊ म्हणतात, पण त्या बाईने काय काय लफडी केली तिलाच माहिती, असं आमदार संजय शिरसाट म्हणाले होते. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, शिवसेना शिंदे गटातील या 9 वादग्रस्त नेत्यांमुळे शिंदे सरकारची गोची झाली आहे का? आपलं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.